Audio Jungle.
बोरगावच्या टोलनाक्यावर कर्मचाऱ्यांची मुजोरी, दारू पिऊन कर्मचाऱ्यांचा डीजेच्या तालावर धिंगाणा. मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या बोरगाव तालुका कवठे महांकाळ इथल्या टोलनाक्यावर शुक्रवारी कर्मचाऱ्यांनी दारू पिऊन धिंगाणा करत प्रवाशांची हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. या टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मुळात इथल्या टोलनाक्याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत असतानाच कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीनं पुन्हा एकदा हा टोलनाका चर्चेत आलाय. शुक्रवारी दुपारी एक वाजल्याच्या सुमाराला इथल्या टोल नाक्यावरचे सर्व कर्मचारी होळी सणानिमित्त रंग खेळण्यात गुंग होते, तर काही कर्मचारी हे दारूच्या नशेत होते. यावेळी अनेक चारचाकी वाहनं ही टोल नाक्यावर उभी होती. सर्व कर्मचारी हे या वाहनधारक चालकांशी अरेतुरेच्या भाषेत बोलत होते. अनेक कर्मचारी हे नशेच्या रंगात रंगलेले होते, तर जवळ असलेल्या त्यांच्या ऑफिससमोर मोठा डीजे लावून नशेच्या धुंदीत काही जण नाचण्यात मग्न होते. दरम्यान शुक्रवारी दुपारी एक सहाय्यक पोलीस निरीक्षक चारचाकी वाहनातून आपल्या फॅमिलीसोबत जात असताना टोल नाक्यावर आले असता त्यांनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्याला ओळखपत्र दाखवत सोडण्याची विनंती केली होती. यावेळी संबंधित कर्मचारी हा नशेत धुंद होऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याशीच उद्धट वर्तणूक करत होता. यावेळी सर्व कर्मचारी हे नाचण्यात गुंग होते, तर टोल नाक्यावर असलेल्या पोलीस चौकीतल्या पोलीस कर्मचारीही हे टोल नाक्यावर चाललेल्या कर्मचाऱ्यांचा हैदोसाकडे दुर्लक्ष करून कार्यालयात बसले होते. टोल नाक्यावर असलेला टोल कंपनीचा व्यवस्थापकही टोल नाक्यावर हजर दिसत नव्हता. दरम्यान या टोल नाक्यावर शुक्रवारी दुपारी टोल नाक्यावरील कर्मचारी अनेक स्थानिकांच्या समवेत यथेच्छ दारू पार्टीत दंग होते. बोरगाव टोल नाक्यावर कवठे महांकाळ महामार्ग पोलीस मदत केंद्र असताना देखील टोलच्या कर्मचाऱ्यांची अरेरावी वाढताना दिसतीये. टोलचे कर्मचारी दिवसेंदिवस वाहनधारकांना मनमानी करत अपमानित करत असतात, अशी तक्रार कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दाखल आहेत. या कर्मचाऱ्यांना अरेरावी करण्यासाठी कोण खतपाणी घालतंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पोलिसांनाही अरेरावी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना भीती राहिलेली नाही असा प्रश्न यावेळी निर्माण होतोय. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
हे त्याला व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, चल. पत्रकार लोकमत, सांगली जिल्हा अध्यक्ष. व्हिडिओ कर रे. अहो, चला मग, चला, चला. लोकल स्टाफलाही करत नाही, लोकल स्टाफला सुद्धा तुम्हाला हे करत तुम्हाला नाही, म्हणजे काय उपयोग आहे? चला मग, चला.